मुखेड विधानसभा मतदारसंघात गोरगरीब सामान्य नागरिकांशी नाळ जुळलेले उमेदवार रावसाहेब पाटील तांदळवाडीकर निवडणूक लढणार. मुखेड तालुक्यातील तारदवाडी येथील रहिवासी असलेले समाजसेवक, राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष, पुरोगामी विचाराचे पाईक, सामाजिक साहित्य संमेलन उत्कृष्ट संघटक, शेतकऱ्यांच्या व कामगारांच्या अनेक आंदोलनांमध्ये सहभाग नोंदवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी योगदान देणे. इसवी सन दोन हजार चौदामध्ये मुखेड येथील राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून पन्नास हजार लोकांना भव्य शेतकरी मेळावा लघु आळंदी येवती येथे दोन हजार बावीसला सर्व रोग निदान भव्य शिबिराचे आयोजन, शैक्षणिक उपक्रम अशा अनेक माध्यमातून समाजाची नाळ असलेले, ग्रामीण भागातील जाण परिस्थितीची जाण असलेले रावसाहेब पाटील तांदळवाडीकर हे आता मुखेड विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. सध्या काँग्रेस पक्षाकडे त्यांनी तिकिटाची मागणी केल्याचा माहिती प्रसारमाध्यमांना दिली.
मुखेड तालुका हा क्षेत्रफळानं मोठा तालुका आहे, पण जमिनीचा जर विचार जर केला वैध जमिनीचा तर खूप अल्प भूभाग भूधारक शेतकरी आहे. त्यामुळं तिथल्या लोकांना कामाची अत्यंत आवश्यकता आहे, रोजगार निर्मितीची आवश्यकता आहे. रोजगाराचा प्रश्न इथं मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकांचे प्रश्न अनेक आहेत, पण रोजगाराचा प्रश्न मिटवणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. पण बऱ्याच नेत्यांनी आतापर्यंत इथं राज्य केले, पण रोजगाराकडे लक्ष मला वाटतं कोणी दिलेलं नाही. त्यामुळं मला रोजगार निर्मिती इथं मोठ्या प्रमाणात करावी असं वाटते. आणि रोजगार निर्मिती जर केली तर लोकांचे दैनंदिन गरजा भागवल्या जातील आणि रोजगाराचा त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटल्यानंतर इथं लोक सुखी होतील. त्यासोबतच इथं दर दिवशी म्हणजे इथून रोजगार जे रोजंदारी करणारे लोक आहेत तर ते बाहेरगावी जात असतात, म्हणजे पुण्याला जातात, मुंबईला जातात, हैदराबादला जातात. तर त्यांना जर थांबवायचं असेल, ऊस तोडणीसाठी जातात, तर त्यांना जर थांबवायचं असेल तर त्या लोकांना इथं जाग्यावर काम दिलं पाहिजे. काम देण्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये माळाचं माळरान आहे. त्या माळरानावर जर समजा एम I D C किंवा मोठमोठे उद्योगधंदे जर या ठिकाणी उपस्थित आणले तर उद्योगधंदे आणल्यानंतर त्या लोकांच्या हाताला काम मिळेल आणि त्यांचा रोजंदारीचा प्रश्न मिटेल. दुसरा प्रश्न आहे सिंचनाचा. इथले शेतकरी अल्पभूधारक आहेत, त्यामुळं त्या लोकांना कमी शेतीमध्ये जास्त उत्पादन कशा पद्धतीनं काढता येईल त्यासाठी तंत्रज्ञानाची साथ आणि पाण्याची साथ जर मिळाली तर मोठ्या प्रमाणात इथं शेती सुजलाम सुफलाम होऊ शकते. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे इथल्या लोकांचे अनेक म्हणजे शिक्षणाचा अभाव आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या आजही आमचा तालुका मागास आहे. तर लोकांना जर शिक्षण चांगल्या प्रतीचं जर या ठिकाणी मिळालं तर शैक्षणिक संकुल चांगल्या प्रकारचे उभा केले तर या ठिकाणी शिक्षणाचा म्हणजे हब तयार होईल आणि त्या माध्यमातून लोक शिक्षण घेतील आणि शिक्षण घेतल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यातला मी हा एक घटक आहे, कारण मी ग्रामीण भागातील एक सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यामुळं मला ज्या अडचणी माहीत आहेत ते प्रस्थापित व्यवस्थेला ह्या गोष्टी कळत नाहीत. म्हणूनच
सर, लेंडी प्रश्न हा खूप दिवसापासून रेंगाळलेला आहे, याच्यावर याच्यावर काय सांगाल?
बरोबर आहे, लेंडी प्रकल्प हा खूप दिवसापासून म्हणजे रेंगाळलेला ह्या प्रस्थापित व्यवस्थेनंच ठेवलेला आहे असं मला वाटते. तिथल्या लोकांचे जमिनी हस्तांतरण करण्यात आले, त्यांना मोबदला मिळाला नाही. दुसरी गोष्ट, त्या लोकांचे जमिनी गेल्या, शेती करता येत नाही आणि तो जर प्रकल्प पूर्णत्वाकडे नेला तर तिथल्या आजूबाजूचा जे परिसर आहे, त्यांच्या खालचा परिसर असतील किंवा वरचा बॅकवॉटरचा प पाण्याचा उपयोग होऊन म्हणजे आमचा तालुका खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज सुजलाम सुफलाम होऊ शकतो. तिथलं पाणी जर लिफ्टिंगद्वारे सुगावच्या धरणामध्ये जर टाकलं तर वरचा भागसुद्धा आमचा सुजलाम सुफलाम होऊ शकतो. हे माझं एक प्रामाणिक नागरिकाचं, कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
सामाजिक कार्यामध्ये काय काय आतापर्यंत उपक्रम राबवले?
मी सामाजिक कार्यामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम हाती घेतलेले आहेत, केलेले आहेत, पूर्णत्वाकडे नेलेले आहेत. शेतकरी मेळावा असेल, त्याच्यानंतर एक येवती येथे नरसिंह महाराज मठांच्या समोर दोन हजार बावीसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर लावलेलं होतं मी, मोठं आरोग्य शिबिर. त्याच्यानंतर रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. अनेक असे उपक्रम शैक्षणिक कार्यामध्ये मी लोकांना, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. मला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे शिक्षणाची दारे खुली झाली तर ते सगळ्यांसाठी चांगल्या पद्धतीनं काम करण्याची मला एक इच्छा आहे. म्हणून मी सामान्य कुटुंबातला व्यक्ती आज या ठिकाणी मी काम करू इच्छितो, एक सेवक म्हणून लोकांची सेवा करू शकतो, करू इच्छितो, त्यासाठी माझी इच्छा प्रामाणिकपणे आहे. मी काँग्रेस पक्षाकडे तिकिटाची मागणी अधिकृत केलेली आहे, पण त्याशिवाय काँग्रेस पक्षानं आमच्या समाजाचा विचार करावा. इथं धनगर समाज हा एक नंबरवर आहे आणि एक नंबरवर असलेला समाज हा आमचा आज म्हणजे सगळ्यात खालच्या नंबरला येतो. म्हणजे राजकीयदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सगळ्याच दृष्ट्या, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक एकदम खाली आहे. त्यांना कोणी आतापर्यंत न्याय दिलेला नाही. तर या माध्यमातून म्हणजे पक्षाच्या माध्यमातून किंवा सेवेच्या माध्यमातून आम्ही न्याय देऊ शकतो. बाकीचा समाज आमच्याशी जोडलेला आहे. बाकीच्या समाजाला, बहुजन समाजाला, मी बहुजन चळवळीचा एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्याला जे माहीत असते ते इतरांना माहीत नसते. सामान्य कुटुंबातला आहे. मग हे न्याय देण्यासाठी आमचा समाज मोठा भाऊ म्हणून लोक जे वाट पाहत आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, एवढं मी आपणास सांगू इच्छितो.